AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
एटापल्ली तालुक्यातील तोडसा येथे पारंपरिक आदिवासी गोटुल समितीतर्फे शहीद वीर बाबुराव पुल्लेसूर शेडमाके यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आले. सर्वप्रथम वीर बाबुराव शेडमाके यांच्या प्रतिमेसमोर पुष्पहार व पुष्प अर्पण करून दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सप्तरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गडचिरोली जिल्ह्याचे भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा महामंत्री तथा उपसरपंच प्रशांत आत्राम हे प्रामुख्याने उपस्थित होते. शहीद वीर बाबुराव शेडमाके यांच्या स्मृतिदिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळकरी मुले व युवा वर्गाने नृत्यांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाला मिरवा गावडे, सुधीर तलांडे, भूमिया, चमरू गावडे, गावातील प्रतिष्ठित नागरिक नानेश गावडे, भिवा गावडे, बाबुराव गावडे व गावातील युवक व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.